सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्र, या व्हिडिओमध्ये आपण अध्ययन निष्पत्ती इयत्ता पहिलीतील गणित विषयाची अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. अध्ययन निष्पत्तीबाबत यापूर्वी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तोही पाहावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिली गणित विषयाची अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. यामध्ये आपण अध्ययन निष्पत्ती क्रमांकानुसार त्याची माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये पहिली आहे अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1711. यामध्ये आहे पहा, 1 ते 20पर्यंतच्या संख्यावर कृती करतात. म्हणजे 1 ते 20पर्यंतच्या संख्यांची माहिती विद्यार्थी घेतात किंवा त्याबद्दल विद्यार्थी जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. संख्या ओळख या ठिकाणी 1 ते 20 अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1722. वस्तूंचा आकार आणि लहान मोठेपणा यानुसार वस्तूंचे वर्गीकरण करतात. म्हणजे आकार आणि लहान मोठेपणा याचं वर्गीकरण निरीक्षण विद्यार्थी करू शकतात आणि त्या पद्धतीनं वेगवेगळ्या वस्तू त्यांच्यासमोर दिल्यानंतर त्याचं वर्गीकरण करतात. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1713. वस्तूंच्या चित्रांच्या किंवा चिन्हांच्या साहाय्याने 20पर्यंतच्या संख्यांची नावे म्हणतात आणि मोजतात. हे आपण गणनक्रियेमध्ये घेत असतो. विविध प्रकारच्या वस्तू छोट्या मोठ्या देऊन 1 ते 20पर्यंतच्या संख्यांची ओळख किंवा त्याची मोजणी विद्यार्थी करतात. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1714 काय पहा, 1 ते 9 अंकांचा वापर करून वस्तू मोजतात. विद्यार्थ्यांना आपण विविध प्रकारच्या वस्तू देऊन त्यामध्ये 1 ते 9 या अंकांचा वापर म्हणजे विद्यार्थी वस्तू मोजण्याचं काम किंवा गणनक्रिया यामध्ये अपेक्षित आहे आणि त्यातूनच 1 ते 9 अंकांचा संबोध स्पष्ट करणे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1775. 20पर्यंतच्या संख्यांची तुलना करतात. उदाहरणार्थ वर्गातील मुले आणि मुली यापैकी कोणाची संख्या जास्त आहे हे सांगतात. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी मोजणे आणि त्या पद्धतीनं विद्यार्थी सहजपणे सांगतात की कमी जास्त, म्हणजे 20पर्यंतच्या संख्यांची तुलना या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक आहे 1776. दैनंदिन व्यवहारात बेरीज वजाबाकीसाठी 1 ते 20पर्यंतच्या संख्यांचा वापर करतात. म्हणजे आज दररोजच्या जीवनामध्ये ज्या काही वस्तू एकमेकाला देणे घेणे करतात विद्यार्थी, त्यामध्ये देखील विद्यार्थी संख्या मोजतात, म्हणजे गणन क्रिया करतात. तसेच दुकानातून वस्तू घेत असतात त्यासुद्धा विद्यार्थी मोजून घेतात. गोळ्या असतील, बिस्किट असतील, त्यांच्याजवळ असणाऱ्या विविध वस्तू ज्या दैनंदिन जीवनात ते वापरत असतात त्यामध्ये संख्यांचा वापर.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1717. या अध्ययन निष्पत्तीतून काय अपेक्षित आहे पहा. वस्तू वापरून 9 पर्यंतच्या संख्यांच्या बेरजांची रचना करतात. उदाहरणार्थ 3 + 3 हे उदाहरण 3च्या पुढे 3 पायऱ्या मोजून 3 + 3 6 असा निष्कर्ष काढतात. म्हणजे या ठिकाणी बेरीज क्रिया येणे अपेक्षित आहे, तेही 1 ते 9 पर्यंतच्या संख्यांचा उपयोग करून. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1718. वस्तू वापरून 1 ते 9 अंकांच्या मदतीने वजाबाकी करतात. यापूर्वी बेरीज ही क्रिया होती, तर या अध्ययन निष्पत्तीतून वजाबाकी क्रिया येणे अपेक्षित आहे. उदाहरणार्थ 9 वस्तूंच्या समूहातून 3 वस्तू बाजूला काढतात आणि उरलेल्या वस्तू मोजून 9 वजा 3 बरोबर 6 असा निष्कर्ष काढतात. वस्तूंचा उपयोग करून 1 ते 9 अंकांच्या मदतीने वजाबाकी करतात. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1719. दैनंदिन जीवनातील 9 पर्यंतच्या संख्यांच्या बेरीज वजाबाकीवर आधारित प्रश्न सोडवितात. म्हणजे बऱ्याचशा वेळेला आपण दैनंदिन जीवनातील व्यवहारातील उदाहरणं तोंडी त्यांना दिली तर त्यातून देखील विद्यार्थी बेरीज आणि वजाबाकी अशा पद्धतीची उदाहरणं सोडवणे अपेक्षित आहे. यामध्ये आपण विविध प्रकारच्या उदाहरणांचा सराव घेऊ शकतो, जेणेकरून विद्यार्थी त्यामध्ये बेरीज करायची की वजाबाकी ह्या संकल्पना स्पष्ट होणे अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1710. अध्ययन निष्पत्ती आहे 99 पर्यंतच्या संख्या ओळखतात आणि अंकात लिहितात. या ठिकाणी 1 ते 99 पर्यंतच्या संख्या ओळख हे अपेक्षित आहे आणि ते त्यांनी अंकात लिहावं असं अपेक्षित आहे, जेणेकरून क्रमाने विद्यार्थी बऱ्याचशा वेळा लिहितात, परंतु क्रम बदलून जर त्यांना संख्या दिल्या तर त्याही त्यांना ओळखता आल्या पाहिजेत, त्याचबरोबर त्या संख्या अंकात लिहिता आल्या पाहिजेत. पुढील अध्ययन निष्पत्ती 1711. आकार, वस्तू आणि संख्यामधील आकृतीबंधांचे निरीक्षण करतात, विस्तार करतात, निर्मिती करतात. उदाहरणं दिलेले आहेत 1 2 3 4 या पद्धतीनं ते पुढे क्रम वाढवतील 5 6, त्यानंतर 1 3 5 म्हणजे टप्प्याने येणाऱ्या संख्या, पुन्हा क्रम ठराविक क्रमाने येणाऱ्या 1 2 3, पुन्हा 1 2 3, पुन्हा 1 2 3 अशा पद्धतीने गट करून वेगवेगळ्या पद्धतीने कल्पकतेने आपण आकृतीबंध तयार करून विद्यार्थ्यांनी ते निरीक्षण करून त्या पद्धतीनं पुढील क्रिया करणे अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1712. चित्रे अंक वापरून माहिती गोळा करतात, नोंद करतात आणि चित्रे पाहून सोप्या माहितीचा अर्थ लावतात. उदाहरणार्थ मूल बागेतील चित्रात विविध प्रकारची फुले पाहून या बागेत विशिष्ट रंगाची फुले जास्त आहेत हा तर्क किंवा अनुमान काढतात. विद्यार्थ्यांची निरीक्षण क्षमता खूप चांगली असते. त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना दिशा देणं आणि त्यामधील विविधता किंवा त्यामध्ये वेगळेपण काय आहे हे जाणून घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे.
पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 17113. शून्य ही संकल्पना समजून घेतात. विद्यार्थ्याला बऱ्याचशा वेळेला 1पासून 99पर्यंत समजून घेतात, परंतु शून्य म्हणजे काय हे समजून देणं या अध्ययन निष्पत्तीमध्ये अपेक्षित आहे. तर मला वाटतं या ठिकाणी गणित विषयाच्या 1 ते 13 अध्ययन निष्पत्ती आपण पाहिल्या. निश्चितपणे हा व्हिडिओ आपणास खूपच उपयुक्त आहे आणि हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.